नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोलार चलित फवारणी यंत्र म्हणजेच सोलारवरती चालणारा जो काही फवारणी यंत्र आहे, हा जो काही योजना सुरू आहे शेतकऱ्यांना या विषयाबद्दल आपण माहिती सांगणार आहोत की या योजनेमार्फत किंवा हा जो फवारा महाडीबीटीमधून मिळत आहे हा फवारा शेतकऱ्याला शंभर टक्के अनुदानावर मिळत आहे की कमी अनुदानावर मिळत आहे. त्यासोबतच या फवारणी यंत्रासाठी शेतकऱ्यांनी अर्ज कसा भरावा याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, Mahadbt योजनेअंतर्गत शेतकऱ्याला सोलार चलित फवारणी यंत्र हे वाटप केले जाणार आहे. शेतकरी यासाठी अर्ज देखील करतायत. आता यामध्ये मागे जी काही योजना होती म्हणजे मागे जे काय बॅटरी चलित सोलार पंप वाटप करण्यात आलेले होते त्या अनुषंगाने आता शेतकरी या सोलार प सोलार चलित फवारणी यंत्राकडे देखील आकर्षित झालेले आहेत. मागे जी बॅटरी चलित फवारणी यंत्र ही योजना Mahadbt अंतर्गत होती, परंतु कापूस व सोयाबीन उत्पादक विकास योजनेअंतर्गत ही राबवण्यात आलेली होती. त्यामुळे शेतकऱ्याला हा पंप जो काही आहे हा शंभर टक्के अनुदानावर देण्यात आलेला होता. त्यामुळे त्याच अनुषंगाने आता शेतकरी वर्ग हा सोलार चलित फवारणी यंत्राकडे देखील वळलेला आहे. शेतकऱ्याच्या भावना आहेत की Mahadbt अंतर्गत हा जो काही सोलार चलित फवारणी यंत्र आहे हा देखील शंभर टक्के अनुदानावरती शेतकऱ्याला वाटप करण्यात येईल. परंतु शेतकरी मित्रांनो, हा जो काही सोलार चलित फवारणी यंत्र आहे हे यंत्र शेतकऱ्याला पन्नास टक्के अनु अनुदानावरती वाटप करण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी शंभर टक्के अनुदानाचे विचार न करता ह्या सोलार पंपाचा आपण अर्ज करावा. तर अर्ज शेतकरी मित्रांनो कसा करायचा आपण ते या व्हिडिओमध्ये पाहू. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम शेतकऱ्यांनी आपले महाडीबीटीवरती प्रोफाईल लॉग इन करून लॉग इन झाल्यानंतर अर्ज करा येथे क्लिक करायचं आहे. अर्ज केला याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे एक नंबरला दिसत आहे कृषी यांत्रिकीकरण. आपल्याला इथे बाबी निवडावरती क्लिक करायचं आहे. बाबी निवडावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम इथे मुख्य घटक विचारला जाईल. तिथे आपल्याला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तपशीलमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या तपशीलमध्ये आपल्याला क्लिक केल्यानंतर मनुष्यचलित अवजारे याच्यावरती क्लिक करायचं आहे व नंतर आपण पाहू शकता यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण येथे आपल्याला जे काय हे दिसत आहे याच्यापैकी आपल्याला पीक संरक्षण अवजारे जे दाखवले जात आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण नंतर सगळ्यात खाली येऊन मशीनचा जो काही प्रकार आहे येथे आपल्याला निवडा म्हणून सांगितलं. तर आपण इथे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बॅटरीवरचा पॉवर बॅटरीवरचा फवारणी यंत्र निवडायचे असेल तर तुम्ही ते पॉवर नॅपसॅक स्प्रेयर इथे पण निवडू शकता. आठ ते बारा लिटर, सोळापेक्षा जास्त लिटर, बारा ते सोळा लिटर. व त्यानंतर आपण जो पा जो पाहणार आहोत की आपल्याला सोलार चलित फवारणी यंत्र घ्यायचे आहे तर आपण सर्वात खाली इथं पाहू शकता सौर चलित नॅपसॅक फवारणी पंप इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल तर आपल्याला इथे टिकमार्क करायचं आहे, सहमत आहे व नंतर आपण इथे जतन करायचे आहे. जतन केल्यानंतर अशा प्रकारे आपला अर्ज हा समाविष्ट केला जाईल. इथे आपण येस करायचं आहे. त्याच्यानंतर आपण पुन्हा इथं आपण पाहू शकता की आपण जो घटक निवडलेला आहे तो आपल्याला इथं घटक दाखवलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे वरती मेनूवरती जायचं आहे. मेनूवरती गेल्यानंतर इथे जे आपल्याला मोठ्या अक्षरामध्ये अर्ज सादर करा दिसत आहे, आपल्याला इथे अर्ज सादर करा याच्यावरती क्लिक करायचे व त्याच्यानंतर ओके करून इथं आपल्याला अर्ज पाहायचा आहे. अर्ज पाहिल्यानंतर आपण इथे पाहू शकता आपण आधी दोन घटक भरलेले आहेत व त्याच्यावरती आपण कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा जो भरलेला आहे याला प्राधान्य क्रमांक देऊन बाकीच्याला देखील प्राधान्य क्रमांक देऊन आपण हा जो अर्ज आहे हा इथे आपल्याला टिकमार्क करून आपण सहमती देऊन अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इथून मेक पेमेंट करून आपल्याला जो काय आपला भरणा आहे तो आपल्याला आपला भरणा हा यू पी आयद्वारे, फोनपेद्वारे ज्याच्या प्रकारे करता येईल तो आपण भरणा भरणा करून घ्यायचा आहे व आपला अर्ज हा सबमिट होऊन जाईल.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.